श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, घरातून बाहेर जाताना हे दोन कामे करूनच जावे. बाहेर तुमचे रक्षण होईल आणि बाहेर कोणतेही संकट तुमच्यावर येणार नाही, कारण साक्षात स्वामी महाराज बाहेर येणाऱ्या प्रत्येक संकटापासून तुमचे रक्षण करतील. कोणतेही संकट, कोणतेही दुःख, कोणतीही अडचण तुम्हाला स्पर्श करू शकणार नाही. म्हणून हे दोन कामं घरातून बाहेर निघताना आधी करून निघायचं आहे. मग ते विद्यार्थी असेल किंवा व्यापारासाठी निघणारे व्यक्ती असतील किंवा नोकरी धंद्यासाठी निघणारे व्यक्ती असतील, त्यांनी आधी आपल्या घरामध्ये निघण्याआधी हे दोन कामं करावेत आणि मगच घरातून पाऊल बाहेर टाकावं. आता हे दोन कामं कोणती? तर मित्रांनो, तुमचा जर स्वामींवर विश्वास असेल, तुम्ही स्वामी सेवेकरी असाल तर हा व्हिडिओ तुम्ही अत्यंत महत्त्वपूर्ण आणि मनोभावे बघायचा आहे, विश्वास असेल तरच. कारण विश्वास नसेल तर मग तुम्हाला यावर विश्वास होणारच नाही, मग बघून काही उपयोग नाही. तर मित्रांनो, आपण जेव्हा घरातून बाहेर जातो, कशासाठीही कोणत्याही कामाला जात असाल, नोकरीला, व्यवसायाला, शिक्षणाला, कोणत्याही कामाला किंवा मार्केटला जात असाल, काही विकत खरेदी करण्यासाठी जात असाल तरी तुम्ही हे दोन कामं करायचे आहेत. पहिलं काम, स्वामींच्या समोर, तुमच्या देवघरासमोर जायचं, त्रिवार मुजरा करायचा, स्वामींना हात जोडून नमस्कार करायचा, प्रार्थना करायचा आणि बोलायचं, स्वामी मी येतो, तुम्ही माझे रक्षण करा. कोणतं काम आहे, कुठे जात आहे, मी शाळेत जाऊन येतो, मी ऑफिसला जाऊन येतो, मी दुकानावर जाऊन येतो, हे फक्त येतो बोलायचं आहे आणि कुठे जात आहे ते बोलायचं आणि येतो बोलायचं. आणि त्यानंतर स्वामींची जी आपण अगरबत्ती लावतो, उदी असते, ती उदीच्या टिळा आधी कपाळी लावायचा आणि चिमूटभर उदी तुमच्या खिशात टाकायची. शर्टच्या खिशात वरच्या पॉकेटमध्ये चिमूटभर उदी टाकायची. जर तुम्हाला उदी अशी टाकायची नसेल तर एकात पुडीमध्ये कागदामध्ये बांधायची आणि मग तो कागद, ती पुडी आपल्या खिशात ठेवायची. हे दोन कामं करून निघा, प्रत्येक कामात यश मिळेल, प्रत्येक काम पूर्ण होईल, कोणीच तुमची फसवणूक करणार नाही आणि सर्व संकटापासून, अडचणीपासून तुमचे रक्षण होईल. तुम्हाला प्रसन्न वाटेल, आनंदी वाटेल. नक्की करा, संपूर्ण दिवस चांगला जाईल. हे दोन कामं करून निघा, स्वामी चमत्कार होतो आणि स्वामी नक्की रक्षण करतात. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.